शिवार फेरी करणे, शिवार फेरी करताना जे अस्तित्वात बाबी आहेत त्या आपल्याला नोट करणं हे गरजेचं आहे. त्यानुसार आहे ना सर, दुसरा दुसरी स्लाइड. त्याचबरोबर मागील दोन तीन वर्ष अगोदर सरांच्याच मार्गदर्शनामध्ये यशदामध्ये माननीय आपले रमाकांत कुलकर्णी सर, पांडे सर आणि कुसावळे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्हाला बरेचसे प्रशिक्षण या पाण्याच्या ताळेबंदाचे झालेले आहे. त्याचाच एक छोटासा नमुना आपण इथे यशदाचा प्रोफार्मा आहे, त्या प्रोफार्माच्याच माध्यमातून आपण केलेला आहे. हे नाही सर, दुसरं दुसरं त्याच्यानंतर त्याच्यानंतर तो नाही सर, तो दोन नाही. हा जो यशदानी तयार केलेला प्रोफार्मा आहे यामध्ये आपल्याला भरून आपल्याला संपूर्ण ही ताळेबंद आपण व्यवस्थितरित्या करू शकतो. त्यासाठी आपल्याला पाणलोट क्षेत्र किती आहे याची माहिती घेणं गरजेचं आहे. जसं आता आता माझ्या सहकारीने सांगितल्याप्रमाणे माझं आम्ही गावाचं जे भौगोलिक क्षेत्र आहे ते अकराशे मिलीमीटर घेतलेलं आहे, पर्जन्यमान आठशे पन्नास आहे आणि सरासरी जर काढली तर उपलब्ध होणारे जे पाणी आहे पर्जन्यमान गुणीला पाणलोट क्षेत्र याला गुणाकार करून तो पर्जन्यमान निघालेला आहे नऊ हजार तीनशे पन्नास टी सी एम. हा टी सी एम कसा काढला की याला गुणीला हे केलं आणि त्याला भागीला शंभर केलं की त्याचं टी सी एम निघतो. त्याचबरोबर या जो काही आपलं क्षेत्र आहे त्या क्षेत्राला या उतारानुसार वर्गीकरण आपल्याला करणं गरजेचं आहे. पाच टक्क्यापेक्षा कमी किती आहे, पाच ते वीस टक्के एरिया किती आहे आणि वीस टक्क्यापेक्षा जास्त किती आहे. हे कशासाठी करावं लागते की एक शास्त्रज्ञ आहे स्ट्रेंज म्हणून, त्यांनी ते एक काहीतरी एक टेबल बनवलेलं आहे, त्या टेबलनुसार अपदाव आपल्याला मोजावं लागते. त्यामुळे आपल्या या उताराचं बायफर्गेशन करणं गरजेचं आहे. यामध्ये मग आम्ही घेतलेलं आहे की नऊशे हेक्टर हे पाच टक्केपेक्षा कमी आहे, पाच ते वीस टक्के दीडशे हेक्टर आहे आणि वीस टक्क्यापेक्षा जास्त हे पन्नास हेक्टर आहे. जर याचं स्ट्रेंथ तक्त्याप्रमाणे जर आपण आठशे पन्नासच्या पर्जन्यमानानुसार जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर एक हजार पाचशे एकोणवीस असं टी सी एम पाणी आहे. त्याचबरोबर आम्ही पुन्हा यामध्ये घेतलेलं आहे की आपल्या इथे काम कोणते कोणते झालेले आहे, तर आम्ही इथे सलग समतल चर केलेले आहे वीस हेक्टरमध्ये, खोल सलग समतल चर केलेले आहे दहा हेक्टरमध्ये आणि ढाडीची बांधबंदिस्ती नऊशे पैकी साडेतीनशे हेक्टरमध्ये केलेले आहे. या सर्वांच्या सोबतच एक सिमेंट नाला बांध सुद्धा केलेला आहे. या सर्वांमुळे आम्हाला पाणी लागतो आहे एकशे चौऱ्याहत्तर टी सी एम. त्याचबरोबर यापैकी अर्ध आम्हाला खरीपमध्ये यूज करायचं आहे आणि अर्ध रब्बीमध्ये यूज करायचं आहे. त्याचबरोबर जे काही पिण्यासाठी पाणी लागणार आहे, आमच्याकडे माणसे आहे साडेपाचशे, जनावरे आहे एकशे चाळीस, शेळी मेंढी आहे एकशे ऐंशी आणि सार्वजनिक ठिकाणातून जे काही लोक येणं जाणं करतात असे पन्नास लोक आहे. अशा सर्व मिळून तेरा पॉईंट चौतीस टी सी एम पाणी आम्हाला लागत आहे. त्याचबरोबर आम्ही खरीप पिके घेतलेली आहे. आमच्याकडे प्रामुख्याने सोयाबीन हे पीक घेतल्या जातो, कापूस घेतला जातो, तूर आणि काही प्रमाणात भाजीपाला घेतला जातो. या सर्वांचं मिळून जो खर्च होत आहे पाण्याचा हा चार हजार एकशे तीस टी सी एम होत आहे. त्याचबरोबर याचं आम्ही एक निर्देशांक काढलं या सर्वाच्या याच्यानुसार, तर आमचं एक पेक्षा जास्त आलेला आहे. म्हणजे निर्देशांक म्हणजे काय आहे, एक पेक्षा कमी असेल तर आपलं गाव जलसमृद्ध आहे असं समजल्या जातो. याच्यासाठी आपल्याला पाण्याचा ताळेबंद करणं गरजेचं आहे. जर एक पेक्षा जास्त येत असेल तर आपल्याला त्यामध्ये उपचार करून पाण्याचं आपल्याला पूर्ण जलसमृद्ध करण्यासाठी आता सरांनी जे सांगितलेले आहे सर्व पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम घेणं गरजेचं आहे. याच पद्धतीने आपण आता समोर पीक नियोजन आराखडा कसं करायचं त्या माध्यमातून आता सर सांगते. धन्यवाद.
नमस्कार. पीक नियोजन आराखडा तयार.